दोन चार जागांसाठी युती करू नका अशा शब्दांमध्ये शिवसेना युबीटीचे नेते Bhaskar Jadhav यांनी कार्यकर्त्यांना कडक शब्दांमध्ये समज दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यातल्या शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आढावा बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये त्यांनी स्वतःसाठी आणि स्वतःच्या नातेवाईकांसाठी महाविकास आघाडीमध्ये दोन चार जागा सोडवून घ्यायच्या आणि युती करायची असं करू नका, आपल्याला सन्मानजनक जागा मिळाल्या तरच युती करा अशी समज दिली आहे.
आमची इच्छा आहे महाविकास आघाडी बरोबर लढवावं, परंतु सगळ्याच पक्षांची भूमिका ही आहे की तिथल्या तिथल्या स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन तिथल्या तिथल्या नेत्यांनी निर्णय घ्यावा. परंतु याचा अर्थ असा नाही की ठराविक पदाधिकाऱ्यांनी फक्त आपल्याच जागा सोडवण्याकरता म्हणून आघाडीमध्ये बोलणी करावी, आपल्या नात्यागोत्यांच्या, आपल्या जवळच्या किंवा आपल्याला फक्त दोन जागा, चार जागा, सहा जागा मिळतायत तेवढ्या घ्याव्यात आणि आघाडी म्हणावं, हे आम्हाला मान्य नाही. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जास्तीच्या जागा मिळाल्या पाहिजेत, हा आग्रह आमच्या पदाधिकाऱ्यांनी धरला पाहिजे.
Zee चोवीस तास.